हॅलो फ्रेंड, मित्रांनो, railway Group डीबद्दल अजून एक अपडेट आलेले आहे आणि या अपडेटवरून जवळपास तुमच्या बऱ्याच गोष्टी क्लिअर होत आहेत, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित बघा, तुमच्या लक्षात येईल. पहिली गोष्ट म्हणजे railway चं ॲप्लिकेशन स्टेटस चेक करण्यासाठी लिंक त्यांनी दिलेली आहे, बरोबर. आता ॲप्लिकेशन स्टेटस म्हणजे काय असतं आणि त्याच्यावरून काय क्लिअर होत आहेत गोष्टी पुढच्या, ह्या मी तुम्हाला सांगणार आहे. ॲप्लिकेशन स्टेटस म्हणजे काय, तर तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट झालेला आहे की रिजेक्ट झालेला आहे, कोणता, railway Group डीचा लेवल वनचा, बरोबर. जे की एक्झाम सतरा नोव्हेंबरला सांगितली होती, पण कोर्टाने त्यावर स्टे दिलेला होता, बरोबर. त्याचं आत्ता स्टेटस तुम्ही बघू शकता, ॲप्लिकेशन स्टेटस, की तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट झालेला आहे की रिजेक्ट झालेला आहे. ते कसं बघायचं किंवा त्याची लिंक वगैरे तुमच्याकडे नसेल तर मेसेज करा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर आपण टाकलेलीच आहे. तुम्ही जर नवीन असाल, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे व्हॉट्सअपचा, त्या व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला जॉईन करून घेईल, ठीक आहे. आणि लिंक पण तुम्हाला पाठवली जाईल, त्यामध्ये तुमची माहिती टाकून तुम्ही ते चेक करू शकता, ठीक आहे. जर रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही एक्झाम देऊ शकणार नाही आणि ॲक्सेप्ट झाला असेल तर तुम्ही एक्झाम देऊ शकता. पण याच्यातून क्लिअर काय गोष्टी होतात हे लक्षात घ्या. पहिली क्लिअर गोष्ट ही होती की जर अजून एक्झाम ही दहावीवर किंवा I T आयवर दोन्हीपैकी कोणत्या एज्युकेशन क्रायटेरियावर होईल हे जर अजून फिक्स नाही, त्याची जर केस कोर्टात सुरू आहे तर मग ॲप्लिकेशन स्टेटस कसं काय आलेलं आहे, हा प्रश्न एक पडू शकतो, बरोबर. दुसरी गोष्ट, सतरा नोव्हेंबरची जी एक्झाम डेट आहे त्यावर railway नं अजून काहीही म्हणजे कॅन्सल किंवा पुढची डेट देण्यात येईल असं काहीही सांगितलेलं नाही, ठीक आहे. या दोन गोष्टीमुळं जवळपास क्लिअर होतं की तुमची एक्झाम सतरा नोव्हेंबरपासून ही सुरुवात होऊ शकते आणि कॅटचा निकाल हा तीस ऑक्टोंबरला आहे, तुम्हाला माहीत आहे. त्या अगोदर कोर्टाचा अजून सुनावणी एक आठ ऑक्टोंबरला आहे. आठ ऑक्टोंबरला परत कोर्टाची सुनावणी होईल, तीस ऑक्टोंबरला परत कॅटची सुनावणी होईल. आणि मला असं वाटतं की जवळपास क्लिअर झालं आहे की तुमची एक्झामचं जे क्वालिफिकेशन हे दहावी राहणार आहे. का राहणार आहे, तर जर अजून क्वालिफिकेशन जर फिक्स नसेल, कोर्टाचा निकाल जे येईल त्याच्यानुसार करायचं असेल तर यांनी अगोदर ते निकाल लाग लागाय म्हणजे लागण्याची वाट बघितली असती, निकाल लागल्यानंतर मग त्याचा निकाल जो लागतो त्यानुसार केला असतं. पण यांनी आत्ता फॉर्म ॲक्सेप्ट की रिजेक्ट, म्हणजे तुमचा ॲक्सेप्ट झाला का, हे जी लिंक टाकलेली आहे ॲप्लिकेशन स्टेटसची, यामध्ये दहावी झालेल्या सर्वांचं टाकलेलं आहे, बरोबर. असं फक्त I T आयवाली नाहीत. त्यामुळे मित्रांनो समजून घ्या की जवळपास सतरा नोव्हेंबरला सुद्धा तुमची एक्झाम स्टार्ट होऊ शकते आणि त्या उद्देशाने अभ्यास करा, होऊ शकते म्हणतोय, त्या उद्देशाने अभ्यास करा मित्रांनो, ठीक आहे. आणि ॲप्लिकेशन स्टेटस चेक करून घ्या, रिजेक्ट झाले की ॲक्सेप्ट झालेलं आहे ते, ठीक आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट, की आता काही जणांना असा प्रश्न पडतो की सर मग बरेच जण परत जर चुकून नाही झाली सतरा नोव्हेंबरला एक्झाम स्टार्ट तर म्हणतील की सर सुरू झाली नाही. मी मिनिमम सांगतोय तुम्हाला, कारण की ज्या पद्धतीनं त्यांनी त्यांची प्रोसेस सुरू आहे त्या पद्धतीने मला वाटतं की तीस ऑक्टोंबरला जरी त्यांचा कॅटचा रिझल्ट लागला आणि त्यांनी सांगितलं की दहावी बेसवर ग्रुप डीचा एक्झाम होतील, तर तिथून पुढे सतरा दिवस म्हणजे भरपूर आहेत त्यांच्यासाठी. कारण दहा दिवस अगोदर सिटी इन्फॉर्मेशन द्यायची असते, सात आठ तारखेला सिटी इन्फॉर्मेशन होईल, सतरा तारखेपासून एक्झाम सुरू होईल. कारण त्यांच्याकडे तो स्लॉट खाली आहे. त्यांनी डेट देताना विचार करा की त्यांनी डेट देताना ते डेट का दिलेली आहे, तर त्यांच्याकडे तो सतरा नोव्हेंबरपासून ते डिसेंबरचा स्लॉट खाली आहे, म्हणजे बाकी कोणत्या एक्झाम नसतील आणि तिथं बरोबर ग्रुप डीची एक्झाम होऊ शकते हे त्यांना माहीत आहे ॲप्लिकेशन आलेल्यानुसार, म्हणून त्यांनी ते डेट दिलेली आहे. आणि ते बरोबर त्याचा निकाल पण तीस ऑक्टोंबरला शंभर टक्के लागेल आणि सतरा नोव्हेंबरपासून एक्झाम होण्याचे जास्त चान्सेस आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही आता अभ्यास करताना सतरा नोव्हेंबर ही तारीख धरून अभ्यास करा. जर काय पंधरा वीस दिवस पुढे गेली तर काय प्रॉब्लेम नाही, पण जर तुम्ही जानेवारी, काही जण बऱ्याच जणांचा असा पण मेसेज येतो मित्रांनो की जानेवारीत एक्झाम होईल सर, फेब्रुवारीत होईल सर, मला तर वाटतंय जानेवारी फेब्रुवारीच्या अगोदर होणारच नाही, असे पण बऱ्याच जणांचे मेसेज येतात. पण तुम्ही जर प्रॉपर अभ्यास करताय railway Group डीचा तर सतरा नोव्हेंबर ही डेट लक्षात ठेवून त्याच डेटला पेपर होणार किंवा तिथूनच पुढे पेपर सुरू होणार आहेत असा विचार करूनच अभ्यास करा. पुढे गेली ठीक आहे, पण जर पुढची डेट तुम्ही जानेवारी फेब्रुवारी म्हणून जर अभ्यास करू हळूहळू करू असं जर केलं आणि डेट जर तीस ऑक्टोंबरला रिझल्ट लागला आणि ती जर डेट आली तर मात्र तुमचा अभ्यास अपूर्ण राहील, बरोबर, आणि दोन चार मार्कांनी तुमची पोस्ट जाईल. त्यामुळे ती डेट घ्या आणि ॲप्लिकेशन स्टेटस चेक करून घ्या. लिंक व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलेलं आहे, ज्यांना पण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल त्यांनी ह्या नंबरवर नंबर पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव बावन्न बासष्ट, पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव बावन्न बासष्ट. ठीक आहे मित्रांनो, तर त्याच्यावर मेसेज करा. मी तुम्हाला ग्रुपची लिंक पाठवतो, ज्यावर आपण पी वाय क्यू मराठीतनं क्वेश्चन पेपर टाकत असतो. ठीक आहे, मार्गदर्शन करत असतो, काय अपडेट आले तर टाकत असतो रेल्वेविषयी. ठीक आहे मित्रांनो, काय डाऊट असेल तर खाली कमेंट करून विचारू शकता. Thank you friend.